तुमच्या चेहऱ्यावर असणाऱ्या 5 वेगवेगळ्या समस्या या एका फेस पॅकमुळं दूर होणार आहेत. अगदी 2 मिनिटात तयार होणारा हा face pack तुमच्या चेहऱ्यावर असणाऱ्या वेगवेगळ्या समस्या दूर करणार आहेत. आजकाल प्रत्येकाकडे इतका वेळ नाहीये की प्रत्येक समस्येवर आपण वेगवेगळा face pack तयार करून लावावा. अशावेळी हा एक face pack तुम्ही वापरू शकता. तर सगळ्यात प्रथम या 5 समस्या कोणत्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. नंबर 1 म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर जर पिंपल्सचे डाग असतील तर ते या फेस पॅकमुळे जाणार आहेत, कमी होणार आहेत. बरेचदा आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स होतात आणि त्याचे डाग तसेच राहतात आणि ते काही केलं जात नाही. अशावेळी हा face pack तुम्ही वापरला तर ते डाग जे आहेत तुमच्या पिंपल्सचे ते कमी होणार आहेत आणि हळूहळू निघून जाणार आहेत. नंबर 2 म्हणजे पिगमेंटेशन किंवा वांग. चेहऱ्यावर असणारे वांग, पिगमेंटेशन हे देखील या फेस पॅकमुळे कमी होतं. बरेचदा उन्हामध्ये जास्त काळ गेल्यामुळे किंवा वयामुळे आपल्या चेहऱ्यावर काळे डाग यायला लागतात. हे डाग खूप कठीण असतं घालवणं. अशावेळी जर हा face pack तुम्ही वापरला तर हे डाग तुमचे हळूहळू कमी व्हायला लागतात आणि हळूहळू निघून जातात. नंबर 3 म्हणजे चेहऱ्यावर असणारा काळपटपणा. बरेचदा आपल्या ओठांभोवती, हनुवटीपाशी, नाकाभोवती काळपटपणा तयार होतो. अशावेळी हा face pack वापरून आपण हा काळेपणा दूर करू शकतो. नंबर 4 म्हणजे डोळ्यांभोवती असणारी काळी वर्तुळे किंवा dark circles हे देखील या फेस पॅकमुळं कमी होतात आणि हळूहळू निघून जातात. नंबर 5ची समस्या म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर असणाऱ्या सुरकुत्या. हा face pack वापरून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या किंवा फाईन लाईन्स कमी करू शकता. हा face pack अँटी एजिंगचं काम करत असल्यामुळे तुमच्या चेहऱ्याची त्वचा टाईट करतो आणि चेहरा तुकतुकीत करतो. अशा प्रकारे तुमच्या चेहऱ्यावर असणाऱ्या 5 वेगवेगळ्या समस्या हा एक face pack दूर करतो. नमस्कार, मी कांचन Magical Sakhiमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूयात आपण आता हा face pack कसा बनवायचा ते. आता या फेस पॅकसाठी आपल्याला 3 गोष्टी लागणार आहेत. यातली सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्येष्ठ मध. आता ज्येष्ठ मध आपण सर्दीवर, खोकल्यावर वापरतो हे सगळ्यांना माहिती आहे. पण हेच ज्येष्ठ मध आपण आपल्या फेस पॅकमध्ये वापरून आपल्या चेहऱ्यावरचे डाग, पिगमेंटेशन, dark circles हे कमी करू शकतो. ज्येष्ठ मध हे तुमच्या चेहऱ्यावर असणारा काळपटपणा, कोणत्याही पिंपल्सचे डाग असू देत किंवा पिगमेंटेशनचे डाग असू देत, ते लाईट करण्याचं, ते कमी करण्याचं काम करतं. तुमच्या चेहऱ्याला थंडावा देण्याचं काम करतं. त्याचसोबत तुमच्या चेहऱ्याला मऊ मुलायम करण्याचं काम करतं.
एका बाउलमध्ये 1 चमचा ज्येष्ठमधाची पावडर आपण घेणार आहोत. आता दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे चंदन पावडर. चंदन पावडर तुमच्या चेहऱ्यावर असणाऱ्या पिंपल्सचे डाग आणि पिंपल्स हे कमी करण्याचं काम करतं. चंदनमध्ये असणाऱ्या गोष्टी तुमच्या चेहऱ्यावर जे कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन असेल, ब्लॅकहेड असेल, व्हाईटहेड असतील तेही कमी करतं आणि त्याचसोबत तुमच्या चेहऱ्यावर असणाऱ्या टॅन किंवा काळेपणा जो आहे तो दूर करतं. चंदनाची पावडर मी खूप वर्षापासून यूज करते आणि त्याचे जे काही रिझल्ट आहे ते खूप अमेझिंग आहेत, खूप छान आहेत. त्यामुळे आपण या फेस पॅकमध्ये चंदन पावडर देखील वापरणार आहोत. चंदन पावडर तुमच्या चेहऱ्याला एक प्रकारचं थंडावा देण्याचं पण काम करतं. बऱ्याच वेळा आपले पिंपल्स जे आहेत ते दुखतात आणि त्यातून वेदना होतात आपल्याला, तर अशा वेळी तुम्ही चंदन पावडरचा वापर तिथे करू शकता. आता 1 चमचा आपण इथे चंदन पावडर वापरणार आहोत. आता तिसरी आणि शेवटची गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे मध. मध हे आपल्या त्वचेवर डीप क्लिन्झरचं काम करतं, म्हणजे तुमची त्वचा जी आहे ती खूप आतपर्यंत स्वच्छ करण्याचं काम करतं. त्याचसोबत एक नॅचरल मॉइश्चरायझरचं काम करतं. तुमची त्वचा जी आहे ते मऊ करून त्याला एक प्रकारचा ग्लो देण्याचं काम करतं. त्याचसोबत तुमच्या चेहऱ्यावर जे काही रिंकल्स आहेत, ज्या फाईन लाईन्स आहेत, सुरकुत्या आहेत ते कमी करण्याचं काम करतं. म्हणूनच 2 चमचे मध आपण इथे वापरणार आहोत. आता जर तुमची त्वचा कोरडी असेल, ड्राय असेल तर तुम्ही हा फेस पॅक कच्च्या दुधामध्ये तयार करायचा आहे. आणि जर तुमची त्वचा तेलकट असेल, ऑइली असेल तर अशा वेळी गुलाबजल किंवा ताक तुम्ही तिथे वापरू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही असा हा फेस पॅक तुम्हाला तयार करायचा आहे आणि पूर्ण चेहऱ्याला तुम्हाला लावून घ्यायचा आहे, ज्या प्रकारे मी इथे तुम्हाला दाखवत आहे. आता हा जो फेस पॅक आहे तो खरं तर नॅचरल गोष्टींपासूनच, नैसर्गिक गोष्टींपासून तयार झालेला आहे, त्यामुळे कोणताही साईड इफेक्ट याचा नाही आहे. पण तरीसुद्धा तुम्ही पूर्ण चेहऱ्याला लावण्याऐवजी एकदा पॅच टेस्ट याची नक्की करा आणि मग त्यानंतर तुम्ही पूर्ण चेहऱ्याला वापरा. हा फेस पॅक जो आहे तो तुम्ही डोळ्यांच्या भोवती देखील बिनधास्त वापरू शकता, कारण कोणतेही केमिकल वगैरे याच्यामध्ये नसल्यामुळं तो अगदी सेफ आहे डोळ्यांभोवती वापरायला. मार्केटमधले फेस पॅक आपण डोळ्यांभोवती फारसे लावू शकत नाही. तर मी इथे माझ्या डोळ्यांच्या खालीवर देखील लावत आहे हा फेस पॅक आणि त्याचा कोणताही त्रास माझ्या डोळ्यांना तिथे होणार नाहीये. तर हा फेस पॅक आता तुम्ही किती वेळा लावायचा आहे, तर आठवड्यातून 3दा तुम्ही लावू शकता. जर कम्फर्टेबल असाल आणि खूप जास्त प्रॉब्लेम तुम्हाला जर असेल तर तुम्ही डेली देखील वापरू शकता आणि किंवा अल्टरनेट एक दिवसाआड तुम्ही वापरू शकता आणि याचा रिझल्ट तुम्हाला खूप छान मिळू शकतो. आता 20 ते 25 मिनिटांनंतर तुम्ही तुमचा चेहरा जो आहे तो साध्या पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मॉइश्चरायझर आणि जर दिवसा तुम्ही हा फेस पॅक लावला असेल तर सनस्क्रीन लावायला देखील विसरू नका.
आता तुमच्या चेहऱ्यावरचे प्रॉब्लेम्स खूप जास्त असतील तर ते एकदा किंवा दोनदा लावून कमी होणार नाही आहेत, त्यासाठी तुम्हाला पेशन्स असणं गरजेचं आहे. 2-3 महिने तरी तुमच्या skin ला देणं गरजेचं आहे. अर्थात जर कमी प्रॉब्लेम असतील तर 1-2 आठवड्यात देखील तुम्हाला रिझल्ट मिळतो. तर नक्की ट्राय करा.